आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आठवड्यातला शेवटचा वार म्हणजे शनिवार आणि या शनिवारी कोणती कामं आपण करणं टाळलं पाहिजे, त्याशिवाय कुठली कामं करणं हे शनिवारी शुभ मानलं जातं हे आपण बघणार आहोत. बरेच ताई दादा मला कमेंट करतात आणि म्हणतात, ताई आम्ही सर्व उपाय करतो पण काहीच होत नाही आहे, आमच्या कामामध्ये आम्हाला यश मिळत नाही, काय होत आहे प्रॉब्लेम आम्हाला कळत नाही आहे, सततच्या अडचणी येत आहेत, डिप्रेशन येत आहे, आजारपण येत आहे, याचं काय कारण आहे? तर बघा, शनिवारी जर आपण काही गोष्टी करत असू तर त्याचा प्रभाव हा आपल्या जीवनावरती पडतो. आणि बघा, या शनिवारी बरेच जण शनिदेवांची उपासना करतात, बरेच जण भैरवनाथांची उपासना करतात. तर बघा, जर काही गोष्टी आपण या शनिवारी नाहीत केल्या तर शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि बरीचशी जी कामं आहेत आपली मार्गी लागतात. आणि ज्याच्यावरती शनी महाराजांचा आशीर्वाद असतो त्याला आयुष्यामध्ये कुठल्याच अडचणी येत नाहीत. आणि जर आपण काही चुका कळत नकळत शनिवारी करत असू तर त्याचा थेट परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो. त्यामुळे आपल्याला शनिवारी काही गोष्टी करणं टाळायचं आहे, काही वस्तू खरेदी करणं देखील टाळायचं आहे आणि काही वस्तू आपल्याला शनिवारी त्यांचं सेवन करायचं नाही आहे, त्या खायच्या देखील नाहीत. तर या जर गोष्टी आपण कटाक्षाने टाळल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये हळूहळू बदल व्हायला लागतो आणि आपल्या कामातील अडचणी देखील कमी होतात. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की या चुका तुम्ही तर करत नाही ना, किंवा कळत न कळत आपल्या हातून तर हे होत नाही ना, तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. हिंदू ज्योतिष शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की शनिवारच्या दिवशी पूर्व, ईशान्य आणि उत्तर दिशेला आपण प्रवास करणं टाळावं. अगदीच महत्त्वाचा प्रवास असेल तर तुम्ही करू शकता. फक्त शनिवारच्या दिवशी या दिशांना जर तुम्ही प्रवास करणार असाल तर स्वतःबरोबर एक आल्याचा तुकडा आणि एक पिवळे लिंबू तुम्ही ठेवावे आणि त्या कार्याला जावे. त्या कार्यामध्ये नक्कीच तुम्हाला सफलता मिळते. आता बघा, ज्यांना शनीची साडेसाती सुरू आहे आणि जरी साडेसाती सुरू नसेल तुम्हाला तरी देखील शनिवारी काही विशेष काम आपल्याला करायचे नाही आहेत. ती म्हणजे काय, तर नखे कापणे, केस कापणे या प्रकारची कामं आपल्याला करायची नाही आहेत. बऱ्याच स्त्रिया बघा पार्लरमध्ये जातात, शनिवारचा दिवस असतो तो सुट्टीचा बऱ्याच जणांचा असतो, सॅटर्डे संडे ऑफ असतो म्हणून सॅटर्डेला बरेच जण जातात, बऱ्याच जणी पार्लरमध्ये जातात. तर असं देखील आपल्याला करायचं नाही आहे, केस कट करायचे नाही आहेत या दिवशी, किंवा पुरुषांनी पण या दिवशी नखं कापणे, केस कट करणे अशा पद्धतीचे कामं करणं टाळायचं आहे. तुम्ही संडेला हे सर्व करू शकता, पण शनिवारी असं करणं आपल्याला टाळायचं आहे. जर असं आपण केलं तर बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला दोष लागू शकतात आणि त्यामुळे आपल्या कामामध्ये विघ्न येऊ शकतात.
शनिवारच्या दिवशी आपल्याला कोणाशीच खोटे बोलायचे नाही. त्याचबरोबर कोणाशी भांडण, तंटे, वादविवाद अजिबात आपल्याला शनिवारी कोणाशीही करायचं नाही. होईल तितकं आपल्याला शांत राहायचं आहे. आपल्या घरामध्ये देखील अतिशय सात्विक वातावरण राहील, शांत वातावरण राहील असंच आपल्याला वागायचं आहे. जरी आपल्याला कोणाचा राग आला तरी देखील आपल्याला शनिवारी कोणालाही उलट सुलट बोलायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही शनिवारी गोरगरिबांना दान करू शकता. ज्या असहाय्य महिला आहेत, अंध अपंग आहेत, अशा व्यक्तींचा तुम्ही अपमान करू नका. त्यांना योग्य ती मदत तुमच्याकडून झाली पाहिजे असं तुम्ही काहीतरी शनिवारी करू शकता. मी असं नाही सांगत की फक्त शनिवारीच हे सर्व करा. ही काही कामं आहेत जसं की दान करणं, सर्वांशी चांगलं वागणं, हे तुम्ही प्रत्येक दिवशीच केलं पाहिजे. पण शनिवारी या गोष्टींचा आपल्याला जास्त काटेकोरपणे पालन करायचं आहे आणि अशा गोष्टी केल्यामुळे नक्कीच आपला जो शनिदोष आहे तो दूर होतो. शनिवारी आपल्याला कांदा, लसूण वर्ज्य असलेले पदार्थ खायचे आहेत. त्याशिवाय मांसाहार आपल्याला करायचा नाही आहे. मद्यपान किंवा कुठल्याही प्रकारचं व्यसन शनिवारी आपल्याला चुकूनही करायचं नाही आहे. जरी तुमच्याकडून काही चुका झालेल्या असतील तर तुम्ही शनिदेवांना त्याबद्दल माफी मागा आणि मला या या माझ्या चुकीबद्दल मला माफी करा अशी तुम्ही त्यांना प्रार्थना करा. आता बरेच जण शनी मंदिरामध्ये गेल्यानंतर शनिदेवांच्या प्रतिमेलाच तेल अर्पण करतात, तर तसं न करता जी शनी शिळा असते किंवा जो शनिदेवांचा दगड असतो तिथे तेल अर्पण करायचं असतं. आणि जो दिवा पण आपल्याला लावायचा असतो तर तो शनीचा जो दगड असतो, शिळा असते, तिथेच आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा असतो. आता बघा, शनिवारच्या दिवशी नैऋत्य, पश्चिम आणि दक्षिण दिशेला केलेला जो प्रवास आहे तो शुभ मानला जातो. शनिवारी आपल्या कपाळाला विभूती, भस्म किंवा मग चंदन अवश्य लावावे. याने देखील आपल्या कामामधील अनेक अडचणी, विघ्न हे दूर होतात. जर तुमची मुलगी माहेरी आलेली असेल तर शनिवारच्या दिवशी मुलीला सासरी पाठवू नये असं म्हटलं जातं. आता बघूयात की शनिवारच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू खरेदी करायच्या नाही आहेत. जर ह्या वस्तू आपण खरेदी केल्या तर नक्कीच आपल्याला जो शनिदोष आहे तो लागू शकतो आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचं दुःख किंवा मग संकटे, एका मागोमाग एक संकट येणं, आजारपण येणं किंवा मग कामामध्ये विघ्न येणं, कोणतंच कार्य सिद्धीस न जाणं अशा अडचणी येऊ शकतात. तर त्यामध्ये आहे मीठ, तेल, लाकूड, कोळसा, त्याचबरोबर कोणत्याही लोखंडाच्या वस्तू आपण शनिवारी खरेदी करणं किंवा घरामध्ये त्या आणणं या टाळलं पाहिजे.
मुख्यपणे जर मीठ आपण या दिवशी आणलं तर आपल्याला कर्ज होऊ शकतं आणि पैसे आपले अडकू शकतात. त्यामुळे या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला शनिवारच्या दिवशी आणणं टाळायचं आहे. तुम्ही शुक्रवारी किंवा इतर दिवशी या वस्तू आणून ठेवू शकता, पण आपल्याला शनिवारी या गोष्टी आणायच्या नाही आहेत किंवा कोणी दिल्या आपल्याला तरी देखील त्या आपल्या घरामध्ये आपल्याला आणून शनिवारच्या दिवशी ठेवायच्या नाही आहेत. त्याचबरोबर आपल्याला झाडूची देखील खरेदी शनिवारी करायची नाही आहे. आता बघा, शनिवारी काही विशेष तिथी असतील, समजा अमावस्या, पौर्णिमा किंवा काही विशेष दिवस असेल, तिथी असेल, तर या दिवशी तुम्ही एखादा उपाय करण्यासाठी किंवा मग घरासाठी तुम्ही त्या विशेष तिथीला शनिवारच्या दिवशी झाडू हा आणू शकता. पण त्या शनिवारच्या दिवशी एखादी विशेष तिथी असणं महत्त्वाचं आहे. आता या दिवशी आपण कोणत्या वस्तू किंवा कोणते पदार्थ खायचे नाही आहेत ते बघूया. तर समजा हे काही पदार्थ आपण खाल्ले तर आपल्याला शनीचा दोष लागू शकतो आणि विनाकारण आपल्या कार्यामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो या वस्तू किंवा हे पदार्थ खाणं टाळावं. तर शनिवारी दूध आणि दह्याचं सेवन आपल्याला करायचं नाही आहे आणि जरी दूध आपल्याला प्यायचं असेल तर त्यामध्ये थोडीशी हळद आणि गूळ टाकून तुम्ही ते दूध जे आहे ते पिऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला वांगं आणि कैरीचं जे लोणचं आहे ते देखील आपल्याला या दिवशी खायचं नाही किंवा लाल सुक्या मिरच्या ज्या असतात त्यांचं देखील आपल्याला सेवन करायचं नाही आहे किंवा ते अन्नपदार्थामध्ये टाकणं आपल्याला टाळायचं आहे. तर या ज्या काही गोष्टी आहेत तर ह्या आपल्याला शनिवारी खाणं वर्ज्य करायचं आहे. यामुळे काय होतं तर शनिदोष जे लागणार असतात आपल्याला ते कमी होतात आणि आपल्या कार्यामध्ये कोणत्याच प्रकारचं विघ्न येत नाही. आता बघा, या दिवशी तेलाची खरेदी करणं हे वर्ज्य मानलं गेलेलं आहे, पण तुम्ही तेलाचं दान या दिवशी करू शकता. मोहरीच्या तेलाचं दान तुम्ही या दिवशी शनिवारी केल्याने त्याचे खूप फायदे तुम्हाला होतात होतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टी आवर्जून शनिवारी करायच्यात. आता बघा, जर तुम्हाला एखाद्या कार्यामध्ये अडथळे येत असतील किंवा तुमची एखादी इच्छापूर्ती जर होत नसेल तर तुम्ही दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली एक कणकेचा दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा तयार करून न्या किंवा मग तुम्ही एखादी पणती नेऊ शकता आणि तो दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही कंटिन्युअस अकरा शनिवार हा उपाय केला तर तुमच्या जीवनातील शनिदोष हा दूर होतो. जर तुम्हाला शनीची साडेसाती असेल आणि तुम्ही जर हा उपाय करत असाल तर जो साडेसातीचा जो इफेक्ट आहे तो कमी होतो आणि कित्येक सारी विघ्न जे आहेत जे तुमच्या कार्यामध्ये तयार होतात किंवा अडचणी निर्माण होतात ती दूर होतात. तर तुम्हाला अशा पद्धतीने पिंपळाच्या झाडाखाली सलग अकरा शनिवार जर तुम्ही असा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तर नक्कीच तुम्हाला याचे खूप सारे फायदे तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील. फक्त तुम्हाला असा दिवा पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करण्याआधी थोडंसं पाणी जे आहे ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला शनिवारच्या दिवशी दही भात हा कावळ्यांना खाऊ घालायचा आहे किंवा मग तुम्ही जे धान्य असतं जसं की तांदूळ, गहू, ज्वारी असं धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे, कावळ्यांना खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने पशुपक्ष्यांना अन्नधान्य खाऊ घातल्याने देखील शनिदोष कमी होतो आणि आपल्याला जो शनिदोष लागणार असतो ते दे तो देखील कमी होतो आणि आपल्या जीवनामध्ये जी काही कामं आहेत ती मार्गी लागतात. तर अवश्य तुम्ही अशा पद्धतीने धान्य जे आहे ते पशुपक्ष्यांना खाऊ घाला. दही भात जो आहे तो कावळ्याला तुम्ही खाऊ घालू शकता किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही दही भात किंवा मग एखादी चपाती, भाकरी कुत्र्याला देखील शनिवारी खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने कुत्र्यांना देखील भाकरी, चपाती किंवा दही भात खाऊ घातल्याने जे पितृदोष असतात आपल्याला लागलेले ते दूर होतात. पशुपक्ष्यांना, कावळ्यांना किंवा कुत्र्यांना अशा पद्धतीने खाऊ घातल्याने अनेक पितृदोष आपले कमी होतात, शनिदोष कमी होतात. त्यामुळे आव अवश्य तुम्ही न विसरता शनिवारी अशा पद्धतीने पशुपक्ष्यांना असे पदार्थ खाऊ घातले पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये अकाली कोणाचा मृत्यू झालेला असेल तर जे काही पितृदोष लागलेले असतात ते कमी होतात आणि पितरांची देखील शांती होते. त्यामुळे अवश्य आपल्याला हा उपाय दर शनिवारी करायचा आहे. त्याचबरोबर पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही दर शनिवारी तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला एक कणकेचा दिवा बनवून त्यामध्ये मोहरीचं तेल टाकून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने दक्षिण दिशेला जर तुम्ही शनिवारी जर दिवा प्रज्वलित करत असाल तर शनिदोष आणि पितृदोष देखील दूर होतात. त्यामुळे अवश्य असा दिवा देखील तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिणेला लावायचा आहे आणि दिव्याचं तोंड हे दक्षिण दिशेलाच करायचं आहे. म्हणजे दिव्याची जी प्रज्वलित केलेली वात आहे ती दक्षिणेला यावी अशा पद्धतीने तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. दिव्याला खाली तुम्ही तांदळाचं आसन देऊ शकता. यानंतर हे हा जो दिवा आहे दुसऱ्या दिवशी हा कणकेचा दिवा तुम्हाला एखाद्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. म्हणजे पाण्यामधले जे जलचर असतात ते हे पीठ जे आहे ते खाऊन टाकतात किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मातीमध्ये तो दिवा दाबून टाकू शकता. फक्त घरामध्ये तुम्हाला कुंडीमध्ये हा दिवा दाबून ठेवायचा नाही आहे, तर बाहेर तुम्ही कुठल्याही झाडाखाली अशा पद्धतीने मातीमध्ये हा दिवा दाबून ठेवू शकता. जर तुम्ही मातीचा दिवा वापरणार असाल तर तोच दिवा तुम्ही पुढच्याही शनिवारी वापरू शकता. लक्षात ठेवा, कणकेचा किंवा मातीचा दिवा म्हणजेच पणती तुम्ही या उपायासाठी वापरू शकता.
त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल किंवा मानसिक त्रास होत असेल, आजारपण सतत घरात येत असेल तर अजून एक उपाय तुम्ही करू शकता. याशिवाय जर पैसा घरामध्ये येत नसेल, टिकत नसेल तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला सात लवंगा घ्यायच्यात, त्या चांगल्या लवंगा असाव्यात, तुटलेल्या नसाव्यात आणि तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला एखाद्या मातीच्या पणतीमध्ये किंवा स्टीलच्या डिशमध्ये कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तुम्ही कितीही कापराच्या वड्या घेऊ शकता, सात घ्या, पाच घ्या, कितीही घ्या, त्या प्रज्वलित करा आणि या ज्या सात लवंगा आहेत तुमच्या हातामध्ये घ्या, उजव्या हातामध्ये, जी काही तुमची इच्छा असेल ती सांगा आणि या हे माझं काम पूर्ण होण्यामध्ये अडचणी येत आहेत तर सर्व अडचणी दूर होऊ द्यात अशी तुम्हाला शनिदेवांना प्रार्थना करायची आहे, आपल्या इष्टदेवतेला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर या कापरामध्ये, पेटत्या कापरामध्ये तुम्हाला या सातही लवंगा टाकायच्या आहेत. पण दक्षिणेलाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामधली निगेटिव्हिटी तर दूर होतेच, पण जे काही आपल्या कामामधले अडचणी तयार होत आहेत किंवा ज्या काही दोषामुळे आपल्या कामामध्ये विघ्न येत आहेत ते दोष दूर होण्यास मदत होते. जर तुम्ही हा उपाय सतत प्रत्येक शनिवारी जर करत असाल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कामामध्ये ज्या काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्या दूर होताना दिसतील. फक्त जर पिरियड्स असतील तर तुम्ही त्यामध्ये हा उपाय करू नका. आणि जेवढ्या लवंगा जळतील तेवढ्या जळू द्या, उरलेल्या लवंगा राख असेल ती दक्षिण दिशेला तुम्ही फेकून द्या आणि असा हा उपाय तुम्ही दर शनिवारी करू शकता. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा स्त्रिया देखील हा उपाय करू शकतात. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि शनिवारी काय आपण गोष्टी टाळल्या पाहिजेत आणि कोणत्या केल्या पाहिजेत हे सर्वांना कळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.